चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जयसिंगपुरात आठ व नऊ रोजी बारावे अखिल भारतीय शेतकरी साहित्य संमेलन, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. जयसिंगपूर येथे शेती अर्थ प्रबोधिनी आणि शरद कृषी महाविद्यालय यड्रावकर शिक्षण व उद्योग समूह जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय बारावे अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन शनिवार दिनांक आठ व रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी अखेर जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहात संपन्न होणार असल्याची माहिती स्वागत अध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कार्याध्यक्ष गंगाधर मुटे व संयोजक ॲडव्होकेट सतीश बोरुळकर उपस्थित होते. संमेलनाचे उद्घाटक म्हणून ॲडव्होकेट वामनराव चपट चटप व तर माजी आमदार सरोजताई काशीकर संमेलनाध्यक्ष असणार आहेत. संमेलनाच्या पहिल्या दिवशी शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता ग्रंथदिंडीने संमेलनाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन होणार आहे. यानंतर शेतकरी नमनगीत होणार आहे. दुपारच्या सत्रात पश्चिम महाराष्ट्राची शेती तंत्र आणि मंत्र या विषयावर परिसंवाद होणार आहे. Doctor Rajendra Kumbhar, doctor Vasantrao Jugale, doctor Jalendra Patil यांचा सहभाग आहे. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे आहेत. तिसऱ्या सत्रात दुपारी गंगाधर मोठे यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी कवी संमेलन होणार आहे. याचे सूत्रसंचालन अजित सपकाळ व अनंत मुंडे करणार आहेत. या कवी संमेलनात संपूर्ण महाराष्ट्रातील दिग्गज कवी सहभागी होणार आहेत. सायंकाळच्या चौथ्या सत्रात शेतीला वारंवार कर्जमुक्ती कशाला हवी या परिसंवादात शैल शैल शैलजाताई देशपांडे, सीमा नरोडे, डॉक्टर आदिनाथ ताक ताकटे हे मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिल घनवट उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर रावसाहेब पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली शेतीचा एक एकच आधारस्तंभ फक्त चौथा स्तंभ या विषयावर परिसंवाद होणार आहे. यामुळे राजकुमार चौगले यामध्ये राजकुमार चौगले, ज्ञानेश उगले सहभागी होणार आहेत. गंगाधर मोठे यांचे बीज भाषण होणार आहे. रविवार दिनांक नऊ वाजता शेतकरी भक्ती प्रधान हा कार्यक्रम होणार आहे. यावेळी कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन माजी नगराध्यक्षा स्वरूपताई पाटील यड्रावकर यांच्या हस्ते होणार आहे. या त्यानंतर शेतकरी गझल मुशायरा या कार्यक्रम दिवाकर जोशी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. यामध्ये राज्यभरातून दिग्गज कलाकार सहभागी होणार आहेत. त्यानंतर परदेशी व पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष स्वरूपा पाटील यड्रावकर व शेतीनिष्ठ शेतकरी प्रकाश पाटील टाकोडेकर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत, त्यांची उपस्थिती आहे. दुपारी समारोपीय सत्रात अतिथी म्हणून सावकर मादने, कैलास तवार, रमेश खांडे भरात भराड हे उपस्थित राहणार आहेत. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाचा समारोप शेतकरी गर्जन गीताने समारोप होणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.